शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणात जनक राजर्षी शाहू महाराज, घटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, कर्मवीर मामासाहेब जगदाळे या सर्व महामानवांना आपल्या या जवळगाव नगरीमधून मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आपल्या संतांना या ठिकाणी नतमस्तक होतो. आज आपण जवळगाव नंबर 1, नंबर 2, हत्तीज या गावातील सर्व मुंबईमधील आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या बांधवांचा सन्मान, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचा हिरा सूरज मांजरे याचा देखील या ठिकाणी सन्मान, या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. खरं म्हणजे भावानो, आपण यांचा सन्मान करतोय, खरंच कौतुकाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. कारण मराठा मराठ्यांचं कौतुक आतापर्यंत करत नव्हता. मराठा मराठ्यांना नाव ठेवण्यात वेळ वाया घालवत होता. मराठ्यांनी मराठ्यांचं कौतुक सुद्धा करायला आपल्याला जरांगे पाटलांनी शिकवलं. आता ही सुरुवात झाली. समाजानं समाजाच्या सोबत, असंच आहे आपल्याला प्रत्येक ठिकाणी मागच सरकायचं. कुठून मागे जायचं काय माहिती, काय कुठून मागे सरकायचं समाजानं. माईक हातात घेतलं की मागे, कुठे गेले थोडं पुढे यायचं म्हणजे की मागे. समाजाची असली आपली अवस्था आहे. पण ठीक आहे, आपण त्यातनं मार्ग काढत पुढे चाललोय. तर आता आपण सगळेजण एकमेकांच्या सोबत उभा आहेत, लक्षात ठेवा. मराठा समाज मुंबईमध्ये गेला, मराठ्यांनी आरक्षण सुद्धा आणलेलं आहे. आरक्षण मराठ्यांनी आणल्यामुळं मराठ्यातली ज्यांची दुकानदारी होती आतापर्यंत आरक्षणाच्या नावाखाली, त्यांचा पोट उठलेला आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागलेला आहे. म्हणून ते म्हणते मराठ्यांनी काय आणलंय आणि मराठ्यांना काय मिळालंय. सरकारनं जरांगे पाटलांना फसवलंय, सरकारनं मराठ्यांना फसवलंय. आपण थोड्या वेळासाठी असं गेलो आपण फसलो. ए, वाया गेली का आपली ट्रिप? मला सांगा, एक जण तर म्हणताय वाया गेली. आनंद घेऊन आला आपण मुंबईत, बरोबर आहे का नाही? आनंद जसा घेतलाय तसा आरक्षण सुद्धा घेतलंय. आता ते कसं मी तुम्हाला सांगू, ह्या लोकांचं काय झालं माहितीये का? ह्या लोकांना एक सवय लागली आहे. कुठली सवय लागली मला बोलत, त्यांची दुकानदारी बंद पडली ना, म्हणून ह्यांनी उठसूट जरांगे पाटलावरती आरोप करायचं, तुमच्या माझ्यासारख्या गोरगरिबांच्या पोराला आरोप करायचं. आणि ते आरोप केल्याशिवाय यांना टीव्ही वाले विचार केली का?
नाही ते विचारित. म्हणून त्याचा एकत्रित कार्यक्रम लक्षात ठेवा. माझं असं म्हणणं असतं बा, तुम्हाला पटतंय का? काय म्हणणं आहे माझं? मराठ्यांचं आरक्षणाच्या निमित्तानं, म्हणजे आरक्षणाचं थोडं वेळ पकडा की सरकारकडे आपलं 100 रुपये होतं. किती रुपये होतं? 100 रुपये होतं. मागच्या वेळेस जरांगे पाटील मुंबईला गेले किंवा अंतरवाली सराटीमध्ये सभा झाली, त्यावेळेस आपल्या कुणबीला शोधायला चालू झाले का नाही? त्यातनं जवळगाव हत्तीसकरांना दाखले मिळाले का नाही मला सांगा? मिळाले का नाही? मग त्यावेळेस आपल्याला समजा 20 रुपये मिळाला होता सरकारकडचं 100 रुपयातलं, मिळालं का नाही? आणि आता आपण मुंबईला गेलो, हैदराबाद गॅझेट लागू झालं, सातारा संस्थांचं लागू होईल एक 15 दिवसामध्ये. आता कालच बातमी तुम्ही बघितली असेल बघा, हाकेला आणि भुजबळाला फाट्यावर मारून सरकारनं सातारा संस्थांचं सुद्धा गॅझेट लागू करण्यासाठीची हालचाली चालू आहे. होती का नाही बातमी? होती. तर पहिल्या वेळेस आपल्याला 20-30 रुपये मिळालं सरकारकडचं 100 रुपयातलं, आणि आता हैदराबाद आणि सातारा संस्थांच्या माध्यमातून पुन्हा 40-50 रुपये आपण आणले. बरोबर आहे का नाही? 100 रुपयातलं वसुली करायला चालू आहे का नाही? रिकाम्या हाताने आपण माघारी येतो का? नाही, काय काम नाही घेऊन येतो. भावांनो, आरक्षण त्याच पद्धतीने आता आपण 30, 40, 50% काय तुम्हाला मिळणार लक्षात ठेवा. आपण रिकाम्या हाताने आलेलो नाही. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट अजून काय झाली मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला पटते का? मी मगा तुम्हाला विचारलं, रिकाम्या हाताने आला का, आनंद घेतला का? तुम्ही म्हणता घेतला, म्हणजे फुकट आपला गेला नाही. येताना आपण 30, 40, 50% काय करून समाजाला आरक्षण मिळालं, म्हणजे मराठ्यातलं 30-40% म्हणाले. आपण मराठवाड्यातल्या 100%च मराठ्याला आरक्षण घेतलेलं आहे. सातारा संस्थांमुळे सुद्धा त्या संस्थांमध्ये जे काही गाव होते त्यांना सुद्धा 100%च मिळणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय मराठ्यांच्या पदरात पडलं मी तुम्हाला सांगतो. मराठ्याने ज्या वेळेस जरांगे पाटलांनी घोषणा केली होती की मुंबईत येणार, त्यावेळेस ह्या महाराष्ट्रातली पोटशूळ उठणारी मंडळी टीव्ही मीडियाच्या माध्यमातून काय म्हणत होती, या जरांगेला मुंबईत आम्ही पाय ठेवू देणार नाही म्हणत होती का नाही? कोर्टात गेलती का नाही? गेलती का नाही सगळे? होय म्हणता का नाही? अरे आवाज निघाला पाहिजे, तुम्ही बागायतदार गावातले आहोत, आमच्यासारख्या दुष्काळात नाही, तुमचा आवाज निघाला पाहिजे. बरोबर आहे का? आपण तिथं मुंबईत पाय ठेवला का नाही? आझाद मैदानात घुसला का नाही? मुंबईत बसला का नाही? मराठे मुंबईत घुसले यांच्या नाकावर टिचून लक्षात ठेवा. ही सुद्धा मराठ्यांचा विजय आहे, लक्षात घ्या. ही सुद्धा मराठ्यांची जीत आहे. त्याचबरोबर नुसतं मुंबईत आपण बसलो नाही, मुंबईचा बापूंनी सांगितलं आता पाक मुंबईचा खूप करून टाकला. ज्या सीएसटी वर लोक गेल्यानंतर किती मुंबईची सुद्धा होती, तेव्हा आपली ट्रेन होती, नुसतं ट्रेन मध्ये केव्हा बसून केव्हा घरी जातोय, त्याचा पाक बुकना करून टाकला आपण. तिथं गोट्या खेळण्यापासून पाक काय नाही ती गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या, कुणालाही त्रास न देता केल्या. बरोबर आहे का नाही? मुंबईतला एक जण सुद्धा सामान्य नागरिक कोणाला आम्हाला मराठ्यांनी त्रास दिला, उलट त्यांना सुद्धा भारी वाटलं.
2-3 दिवस झाले तीच चटणी भाकरी खायला आली आपले. पहिल्या 2-3 दिवस आपण उपाशी गेला, कोणामुळे गेला? सरकारमुळे. सरकारनं असं ठरवलं होतं की मराठ्यांना उपाशी मारायचं, पण सरकारला काय माहिती हे मराठे आहेत. ज्या पानिपतच्या युद्धामध्ये जवळपास 3 ते 4 महिने मराठ्यांना अन्नधान्याचा पुरवठा नव्हता, तिथं मराठ्यांनी झाडाचा पाला खाऊन दिवस काढून युद्ध लढले, ते मराठे मुंबईमध्ये आले. 2-4 दिवस उपाशी मारण्याचं काही होणार नाही मराठ्यांना. ही तसं पंक्तीत गेली. मग झालं काय, झालं काय बापूंचा हिशोब आहे सगळा. दादांना सगळी माहिती आहे त्या बाबतीतली. झालं काय, जसं गावातल्या मराठ्यांना कळलं आपली पोरं तिकडे गेलेली उपाशी आहे ती, घरातल्या बाया त्या ठिकाणी कंबर खसून पुढे आल्या, भाकरी थापायला लागल्या. एवढ्या भाकरी आल्या मुंबईमध्ये.
लालबागचा
कुठला राजा?
बुडानाच गेला पुन्हा.
लालबागचा राजा. त्या लालबागच्या राजाच्या मंडळाला सुद्धा जे त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्या पदाधिकारी म्हणजे लालबागच्या राजाचा काय दोष नाही, तिथले पदाधिकारी नालायक आहेत ती सगळे चालवणारी ट्रस्ट कोण असेल ती. तर त्या ट्रस्ट मधल्या सगळ्या सदस्यांना सुद्धा कमीत कमी 6 महिने पूर्ण मराठ्यांच्या इकडे दिलं. तुम्हीच आमचं 6 महिने खावा भाकरी करा कसा भाकरी, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीने गावखेड्यातला मराठा सोबत आला. नुसत्या बार्शी तालुक्यातल्या मराठ्यांनी भाकरी, दादाने आता सांगितलं बिस्किट, चिवडा, काय नाही ती पाण्याच्या बाटल्या दिल्या. त्याच्यासोबत बापूंकडे हिशोब आहे, जवळपास बार्शी तालुक्यातल्या मराठ्यांनी रक्कम 2 कोटी रुपये गोळा करून ठेवली होती. किती रुपये? काय बी कमी पडल्या म्हणजे आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि ह्याच बळावरती लक्षात ठेवा मराठ्यांच्या, तिथला मराठा, मुंबईतला मराठा एक जो सुद्धा माघारी जायचं नाव घ्यायला तयार नाही. कुठे गावी करायला काय झालं करणार गेली कारंजा का तुझ्या म्हणजे आम्हाला कसं पाणी बघायचं म्हणून तुझ्या कारंजा कारंजा तोडून आणले. आता सांगितलं नळाचं पाणी आम्हाला कुठल्या त्या नळ हळू बांधलेला तिथं असं पाणी काही येतं का का पाणी प्यायचं नव्हतं, नळाला अवघड आहे. पण त्याला दोन बाटल्या लावून खाली आंघोळी करायची. काय करावं ती मराठी, नादच करायचं नाही मराठ्यांचा, काय बी करावं ते मराठ्यांनी करायचं. अशा पद्धतीनं मुंबईमध्ये हालाकीचा दिवस काढले पोरांनी, पण गावाकडे नाव घेतलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली झाली भावाला ती लक्षात ठेवा. आपण आज ज्या माणसामुळे एकत्र आलोय त्या संघर्ष होता म्हणून जरांगे पाटलांनी पण केला होता. त्या जरांगे पाटलांनी ठरवलं होतं की जोपर्यंत माझ्या गावखेड्यातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मुंबईतून कसल्याही परिस्थितीत माघारी फिरणार नाही. याचा अर्थ असा आहे, आरक्षण मिळाल्याशिवाय जरांगे पाटील स्वतः संपले असते, परंतु माघारी आले नसते. जरांगे पाटलांना सुद्धा सुरक्षित त्यांच्या अंतरवाली सराटीमध्ये त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हाला मराठ्यांची होती, ती सुद्धा आपण पार पाडलेली आहे. त्याच्यामुळं कोण काहीतरी म्हणत असलं, जवळपास 8-10 प्रकारचा विजय मराठ्यांचा मुंबईमध्ये गेल्यानंतर झालेला आहे. ते यश मराठ्यांच्या पदरामध्ये पडलेलं आहे, लक्षात ठेवा. आता इथून पुढे आपली जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? जरांगे पाटील तुमच्या आमच्या लेकरासाठी उपाशी मेले नाही. त्यांनी उपाशी स्वतःला मानून घेतलं. आपण जरी या ठिकाणी मौज मजा करत आनंद आनंद लुटत आंदोलनामध्ये सहभागी होतो, जरांगे पाटील अन्न पाण्याविना त्या ठिकाणी बसले होते. आरक्षण तुमच्या आमच्या लेकरांना मिळवून दिलंय. आता आपली जबाबदारी आपली लेकरं चांगली शिकवायची, आपल्या लेकरांना शिक्षण चांगलं द्यायचं, शिक्षणावरती खर्च करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत होते त्या काळामध्ये, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपया तुम्ही प्रपंचावरती खर्च करा आणि 1 रुपया मुलांच्या शिक्षणावरती खर्च करा, असं सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण अनुयायी आहेत. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात मुलांच्या शिक्षणामध्ये हयगय करायची नाही. आणि माझ्या या निमित्तानं आपल्या समाजातल्या मुलांना सुद्धा विनंती आहे, थोडं पालकांचं ऐकत चला. तुम्ही पण आडमुठ्यासारखं करू नका. हातात मोबाईल घेतला, तू तिकडे ट्युशनला जातो का कोणी तुला काय म्हणायचं कळलं गेलं. तू सुद्धा जरा भानावर ये. तुझ्यासाठी जरांगे पाटलाने, तुझ्या आई बापाने इथे कष्ट घेतले, त्या आरक्षणाचा फायदा झाला पाहिजे. तू चांगल्या पदाधिकारी आणि मोठ्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसला पाहिजे. ही आमचा जरांगे पाटलांचं स्वप्न आहे, ते साकार केलं पाहिजे. या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांना आवाहन करतो. आणि इथून पुढच्या काळात आपण शिक्षणावरती लक्ष द्या. त्याचबरोबर शिक्षणावरती लक्ष देत असताना आताच या ठिकाणी सांगितलं दोन अधिकारी की काय पियावरून पुन्हा वेगळ्या पद्धतीची पुढे आले नाही, ती भाषा मराठ्यांच्या बद्दल वापरले, त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यायची गरज आहे. आता त्यांना असं तसं सोडायचं नाही. मी या जवळगाववरून त्या सगळ्या पियावरून सहित, भुजबळ सहित दादा सगळ्यांना सांगतो, तुम्हाला आम्ही बार्शी तालुक्यामध्ये पाय या बार्शी तालुक्यातला मराठा ठेवू देणार नाही. तुम्हाला मराठ्यांची माफी मागायची हके आणि मग बार्शी तालुक्यामध्ये यायचं. भुजबळ, तुम्ही पदाचा राजीनामा द्यायचा, मंत्री पदाचा, मग बार्शी तालुक्यात यायचं. तुला एकदा कुणकुमे ना ओबीसीचं लढायची, आंदोलन करायची, तू दी राजीनामा मग या मैदानात ये. पोलिसाच्या बंदोबस्तात फिरतो, बोलतो नाही मराठ्यांना, तोडून मग त्या ठिकाणी मराठ्यांनी असं नाही करायचं, मराठ्यांनी तसं नाही करायचं. आणि मराठ्याचं तू खात आलाय आतापर्यंत. आणि तुझ्या ओबीसीची बाजू घेऊन बोलतो, काय केलं तू ओबीसी साठी? काय सुद्धा केलं नाही या गावातल्या. जर तुमच्या गावामध्ये माळी बांधव असेल तर माझा त्यांना सुद्धा प्रश्न आहे की बाकी सर्व ओबीसीचं माळ्यासाठी काय केलं या भुजबळानं ते सांगू द्या. पण या भुजबळनं ज्या ओबीसीचा आणि माळ्याचं नेतृत्व करतो म्हणून आतापर्यंत सत्ता आणि खुर्ची भोगली आहे, त्या भुजबळची हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे. दादा, मी या निमित्तानं आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतोय, ह्या भुजबळ या सरकारनं सांगितलेलं आहे, भुजबळ साहेब, साहेब म्हणले असेल तितक्या मध्ये भुजबळच म्हणले असतील, पण आपण बोलू साहेब, समजा वयस्कर व्यक्ती आहे. तर भुजबळ साहेब, तुम्ही महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या विरोधात बोलायचं आणि तुम्ही जोपर्यंत मराठ्यांच्या विरोधात बोलताय तोपर्यंतच तुम्ही बाहेर आहे. ज्या दिवशी तुम्ही बोलायचं बंद करता त्या दिवशी कुठे तुम्ही पिठलं भाकर खायला, पिठलं भाकर खायला तुम्ही जाणार आहे.
जेलमध्ये.
म्हणून फक्त ते पिठलं भाकर खायचं नाही म्हणून मराठ्यांच्या विरोधात बोलतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं भुजबळ, तुम्हाला जर मराठ्यांच्या विरोधात बोलायचं, तुम्ही राजीनामा द्या आणि मग मराठ्यांच्या विरोधात बोला, असं आवाहन सुद्धा आम्ही या निमित्तानं करतो. इथून पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवा, मराठ्यांनी आपली एकी कायम ठेवायची. आपला आरक्षणाचा लढा जरी संपत आला असला तरी मराठ्यांची एकी आणि ताकद आपली कायम ठेवायची. आणि इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांसाठी आपल्याला उभं राहायचंय. आपल्याकडचा ज्वलंत आणि ज्वलंत प्रश्न आहे शक्तीपीठ महामार्ग. आता या शक्तीपीठ महामार्गाला मला कोण गेलं, ह्याला काळीच बागायत कसं काय दिसलं जवळजवळच्या कडेस जायचं की तिकडं माळा माळा घेऊन जायचं पलीकडे डोंगराने तिकडे जाणार बरोबर आलं ना तुमच्याकडे? नाही आलं.
खालच्या पट्ट्यात नाही.
होऊ द्यायचा का आपल्याला शक्तीपीठ महामार्ग? माझी या निमित्तानं संघर्ष जरांगे पाटलांना विनंती आहे की दादा, तुम्ही या शक्तीपीठ मध्ये लक्ष घाला आणि जी शेतकऱ्यांची शक्ती कमी करणारा हा शक्तीपीठ आहे, हा शक्तीपीठ तिकडंच नागपूरला जाऊ दे, आमच्याकडे काही नको आपल्या शक्तीपीठ, अशी आमची विनंती आहे. इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांसाठी आपल्याला लढा उभा करायचा आहे, त्यासाठी आपण सगळेजण एकत्र राहू असं सुद्धा तुम्हाला विनंती करतो. आणि शेवटच्या फक्त एक दोन गोष्टी सांगतो आणि थांबतो. काय केलं पाहिजे आता आपण इथं पुढं? मराठ्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये लेखणी, नाणी आणि वाणी वापरायची बंद करा. काय केलं पाहिजे मराठ्यांनी? एकमेकांच्या विरुद्ध लिहिण्याचं बंद केलं पाहिजे. आपल्याकडे म्हणतो होता आपण वकिलाला 10-20 हजार रुपये जाऊ दे, पण असा जो येतो की सुटलाच नाही पाहिजे. हे बंद करा मराठ्यांना, आता लक्षात ठेवा. बांधावर भांडण्याची आपली. आणि त्या जरांगे पाटलांनी जर ठरवलं असतं तर अर्ध नाही पूर्ण जवळजवळची दोन जवळजवळची जमीन घ्यायची ताकद तीच झाली असती जरांगे पाटलाची. तुमचा बांध मिळाला असता, जमीन राहिली असती. एक गुंठा घेतला जरांगे पाटलांनी, कोणाचंही घेतलं नाही तुमच्या लेकराबाळासाठी. मग आता आपण जरांगे पाटलाच्या निमित्ताने एकत्र आलो नाही, मग आपण एकमेकांच्या विरुद्ध लिहायचं, बांधाची भांडणं जरा बंद करा. त्याच्यासाठी मार्ग काढा सगळेजण एकत्र बसून. एखादा जर आडमुठेपणासारखा वागत असेल तर त्याला चार चौघात सांगा, लक्षात ठेवा. शक्यतो घरात जाऊन सांगा, ऐकत असेल तर चार चौघात सांगा. ह्या भूमिका आपण मराठ्यांनी घेतला पाहिजे. त्याचबरोबर एकमेकांच्या विरोधात वाणी वापरायची बंद करा, म्हणजे बोलायचं बंद करा. नाहीतर आता इथं मी भाषण करतो, थोडे वेळ तुम्ही म्हणसाल आता आनंद कशात गेला पोपटासारखा म्हणजे आपल्या गप्पा मारून, आता त्याला काय करायचं, आमचं आम्हाला माहिती किती दुखणं आहे हाय तुमचं दुखणं, पण महाग बोलायचं बंद करा. आनंद काशीतला या मंदिराच्या बाहेर सुद्धा जाऊ नका, इथंच त्याला बोला काय बोलायचं ते, असं माझं वैयक्तिक मत आहे, लक्षात ठेवा. ह्या भूमिका मराठ्यांनी घेतल्या पाहिजे. इथं सुद्धा आपली प्रगती थांबल्या आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट, मराठ्यांनी मराठ्यांच्या विरोधात नाणी वापरायची बंद करा, म्हणजे पैसा वापरायचा बंद करा. आपल्याकडे असते अजून एक पोलीस स्टेशनला 10-20 हजार 50,000 जाऊ दे, पण 8 दिवस बाहेर नाही आला पाहिजे. आणि नंतर चापडच मारले असते. कशी पोलीस 8 दिवस आत ठेवते? ठेवते 2 दिवस तुमच्या पैशामुळे. पण तुमचा पैसा मराठ्यांच्या विरोधात वाया घालवू नका, ही सुद्धा तुम्हाला माझी विनंती आहे. कारण मराठ्यांचं नुकसान जेवढं शिक्षणामुळे आणि आरक्षणामुळे झालंय, तेवढंच मराठ्यांचं नुकसान या तिन्ही सांगितलेल्या गोष्टीमुळे आणि व्यसनामुळे सुद्धा झालेलं आहे. व्यसन सुद्धा मराठ्यांनी करू नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. पुन्हा एकदा भावांनो, तुम्ही सगळेजण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी झालात. घराघरातल्या माता माऊली आमच्या भगिनी आंदोलनाच्या पाठीमागे उभ्या राहिल्या, त्याबद्दल मी सगळ्या माता माऊली भगिनींचं आणि तुम्हा सगळ्यांचा आभार मानतो. इथून पुढच्या